चला आज आपण रव्यापासून एकदम मस्त झटपट महिनाभर टिकणारी रेसिपी पाहूया. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर काय केलं मी कढई गॅसवर ठेवलेली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे ते मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आहेत रेशनचे, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, तसं काही नाही की हेच वापरावे. तर मी ते रेशनचेच घेतलेले आहेत आणि हे तांदूळ छान आपल्याला मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी तांदूळ भाजून घेतलेले आहेत, आता बाजूला काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये काय करायचं आहे, 1 चमचा तूप टाकायचं. काय झालं आता हे तूप लवकर काय पडत नव्हतं, तूप अळलेलं होतं त्यामुळे ते काय पडाना. आणि आता त्याच कढईमध्ये ना आता मी 2 ते 3 वाटे इथे रवा टाकून घेत आहे आणि छानपैकी याला ना मस्त असा भाजून द्यायचा आहे. जोपर्यंत किचनमध्ये असा सुगंध दरवळत नाही ना तोपर्यंत आपण याचा मस्त याला छानपैकी भाजून घेणार आहोत. तर पहा इथे गॅसवर पण सांडलेलं आहे, तर आता काय थोडंफार सांडणारच ना. आता ते नीट व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येत नव्हतं, त्यामुळे ते थोडंफार सांडलंच. आता यात मी थोडं थोडं तूप टाकून हा मस्तपैकी छान असा भाजून घेणार आहे. तर बघा मस्तपैकी याचा सुवास येत आहे. आता तुम्ही म्हणता सारखं काय मस्तपैकी मस्तपैकी करत आहे, आता काय तेच तोंडाला शब्द येत आहे, त्यामुळे जाऊ दे आता एवढं काय लक्ष देऊ नका. तर पहा इथे छानपैकी आपला ते हा रवा भाजलेला आहे. आता मी ताटामध्ये काढून घेते आणि आता थोडासा थंड करून घ्यायचा आहे. आणि त्याच कढईमध्ये आता काय केलं मी पाणी टाकलेलं आहे. आता कशाला म्हटलं दुसरी कढई भरवायची ना, त्याच कढईमध्ये पाणी टाकलं आहे आणि जितकं पाणी टाकलं आहे त्याच्यात थोडीशी साखर जास्त घ्यायची आणि लगेच आता हे मिक्स. आता तुम्हाला त्या पाकामध्ये थोडंसं काहीतरी काळपट पडलेलं दिसत असेल तर ते काय झालं साखरेमध्येच होतं, तर मी काय केले बाजूला काढून टाकले. आता यात ना साखर विरघळली की काय केले थोडीशी वेलची पावडर टाकली. आता तुम्ही म्हणता ही पांढरी कशामुळे झाली, तर काय केले मी साखर आणि थोडीशी वेलची घेतली होती आणि मिक्सरला फिरून घेतला. आता पाक आपला होता आहे तर काय करूया, जो आपण रवा भाजून घेतला होता ना त्यामध्ये आता हे साहित्य टाकून घ्यायचे. तर काय केले ड्रायफ्रुट्स टाकलेत आणि जे मगाशी आपण तांदूळ घेतले होते ना भाजून त्याची बारीक पूड केली मिक्सरमध्ये आणि ते भाजून इथे ना मी खोबरं घेतलं आहे, तर खोबरं बारीक किसलेलं आहे, भाजलेलं नाही, तसंच खोबरं टाकलेलं आहे. आणि आता लगेच हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा छान मिक्स झालेलं आहे. आणि आता आपला पाक आहे ना तो आपल्याला एक तार करायचा आहे, थोडंसं चिकट आणि थोडीशी एक तार करून घ्यायचा. तर इथे पहा आपला पाक तयार झाला आहे. आता हे सगळ्या मिश्रणामध्ये आपल्याला काय करायचं, हा पाक ओतून आणि लगेच मिक्स करायचे. आता हे सगळं मी पाक यामध्ये ओतून घेते आणि लगेच मिक्स करून घेणार आहे. आणि तर पहा काही वेळातच हा पाक छानपैकी मुरला गेलेला आहे. आणि आता लगेच आपण हे थोडेसे कोमट असताना याचे लगेच लाडू बनवून घेऊया. तर इथे आम्ही दोघीजणी म्हणजेच आम्ही सासूना याचे लाडू बांधून घेत आहे. तर पहा इथे मस्तपैकी आपला गोलाकारामध्ये रव्याचा लाडू बनवून तयार आहे. तर यात आपण तांदूळ टाकले तिथे भाजून आणि खोबरं टाकले, त्याचबरोबर ड्रायफ्रुट्स टाकले, त्यामुळे आणखीनच हे लाडू खमंग आणि खुसखुशीत लागतात. तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा.